स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser आणि आज तुम्हाला एक अत्यंत गुह्य आणि गोपनीय गोष्ट सांगणार आहे. जरा हळू, कुणाला फार सांगायची नाही अशी ही गोष्ट आहे. इकडे या, इकडे, मग सांगतो, हळूच गप्प बसून ऐकायची. हं. एका शहरामध्ये एक डॉक्टर होते. काळ कोरोनाचा असावा आणि या कोरोनाच्या काळात डॉक्टर जरासे बोर झालेले आणि या बोर झालेल्या डॉक्टरांना जरा मज्जा करावी वाटली, म्हणून डॉक्टरांनी आपल्याच हॉस्पिटलमधल्या किंवा आणखी एका मैत्रिणीला बोलावलं आणि नाशिकमधल्या एका हॉटेलात ते त्या मैत्रिणीसोबत गेले. पण योगायोगाची गोष्ट अशी की या हॉटेलवर पडली रेड आणि पोलिसांनी पकडलं. पकडल्यावर ज्या पोलिसांनी अधिकाऱ्याने पकडलं होतं त्यांनी डॉक्टरांना पाच लाख रुपये मागितले प्रकरण मिटवायला. डॉक्टरांनी हे पैसे न देता माझी आणि तुझ्या साहेबाची खास दोस्ती आहे असं सांगितलं, कारण साहेबासोबतची दोस्ती कामाला येईल असा विश्वास डॉक्टरांच्या मनामध्ये होता. मग डॉक्टर त्या विश्वासाला घेऊन साहेबांकडे गेले. साहेबांना सगळा किस्सा सांगितला. ठीक आहे, मी बघून घेतो म्हणाले. आणि दुसऱ्या दिवशी तोच पोलीस अधिकारी डॉक्टरांकडे येऊन पन्नास मागू लागला. म्हणाला, साहेबांनी सांगितलेत. पुन्हा गेले, अरे एवढा विश्वास असूनही साहेब असं करत नाहीत, मग हा विश्वास तुटला. मग त्यांनी दरडावण्याची भाषा केली आणि एका दरडावणाऱ्या राजकीय नेत्याला घेऊन ते थेट एका मोठ्या माणसाकडे गेले, शंभर कोटी गोळा करणाऱ्या. तिथं काय झालं ठाऊक आहे? तिथे गंमत अशी झाली की दोन दिवसांनी तोच पोलीस अधिकारी परत डॉक्टरांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला, आता साहेबांनी अजून जास्त सांगितले. ते म्हणला, किती? पाच कोटी.
प्रकरण पुढे गेलं होतं, हाताने नेलं होतं, कारण सगळेच पुरावे हातात होते. शेवटी पाच कोटी देऊन प्रकरण मिटवलं. हुश, किस्सा तुम्हाला सांगून टाकला बुवा एकदा. ही ज्या शहरात घडलंय ना त्याच शहरामधून काही गोष्टी अशा समोर येत आहेत ज्या गोष्टींची चर्चा आता फार गाजली आहे. राज ठाकरेंनी सुतोवाच केलं. आमचे एक युट्यूबर मित्र त्यांनी गगनभेदी गर्जना केली आणि सांगितलं की नाशकात काहीतरी होत आहे, बहात्तर वीर अडकलेत, यात सरकारी अधिकारी आहेत, यात राजकारणी आहेत, काही माजी मंत्री आहेत, काही जणांनी आजी मंत्र्यांची नावं सांगितलीत, पण आपण उगाच कशाला शानपणा करून आजी मंत्री आहेत म्हणा, असतील तर असो बापुढे. मला प्रश्न असा पडतो की हे सगळं चाललंय ठीक आहे, पण घडलंय तरी कुठे? कुठे कुठे या गुप्त गोष्टी घडल्या आहेत जरा कळणं आवश्यक आहे. कारण या अशा गुप्त गोष्टी घडण्याची ठिकाणं त्या शहरातली लॅविश आणि पॉश हॉटेल्स आहेत असं म्हणतात. बरं, आता कोणत्या हॉटेलाचं नाव घ्यावं तरीही पंचायत आणि नाही घ्यावं तरीही पंचायत. गंमत अशी आहे की या हॉटेलांच्या मध्ये सरकारी अधिकाऱ्यांना आणि राजकारण्यांना गप्पा मारवण्याचा गप्पा मारण्यासाठी म्हणून बोलवलं जातं. एकदा गप्पा टप्पा रंगल्या आणि मैत्री झाली की या झालेल्या मैत्रीतून रंगल्या रात्री साजऱ्या करण्यासाठी त्यांना बोलावलं जातं. मग अशा काही गुप्त खोल्यांच्या मध्ये तर कुठे कुठे नेलंय हे न कळता काही खोल्यांच्या मध्ये या रात्री रंगवल्या जातात. घोटाळा असा आहे की अशा रंगबाज लोकांच्या रंगिल्या कारस्थानांना कॅमेऱ्यात चित्रित केलं जातं आणि एकदा का सावज सापडलं म्हणजे निळू फुले बाई वाड्यावर या म्हणायचे, पण हे साहेब खोलीवर या म्हणायचे. आणि साहेब एकदा खोलीवर आला की मग साहेबांची उंची, रुंदी, खोली सगळंच काढलं जायचं आणि या काढलेल्या विषयांना विषयांना लोकांच्या समोर नेण्याची भीती दाखवली जायची.
काय आहे, मनात पाप असलं आणि ते पाप कुठेतरी बाहेर काढावं वाटलं की ते पाप घरच्यांना कळायला नको याची काळजी वाटते. राजकारणी नाहीत घाबरत, पण अधिकाऱ्यांना अजूनही बायकोची लेकराची एक भीती असते ना. काय डोळ्यात डोळे घालून बोलायचं बायकोशी, काय सांगायचं लेकरांना, बाळा तुझा बाप फालतू होता म्हणून सांगायचं का? ही एक थोडीशी नाजूक भीती असते की. आणि या नाजूक भीतीचा फायदा घेऊनच ही सगळी कृत्य केली गेलेली आहेत. पहिल्यांदा मला वाटलं लोक घेऊन जात होती, आपलं असतंच की nashik, इगतपुरी, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीर लावाले, ते तिथे दुसरा तिसरा चौथा साजरा करायला जातात आणि त्यांचं तिथे स्पाय कॅमनी शूटिंग होतं. म्हणजे आपला आपला डब्बा घेऊन गेलेत, जेवताना शूटिंग झालंय असं वाटलं होतं मला, पण तसं नाही. खानावळीत जेवायला बोलवलं जातं आणि ताटा ताट चाटून पुसून साफ करताना ते शूट केलं जातं. आणि हा कसा हावरट आहे बघा, ताटात काही सुद्धा शिल्लक ठेवत नाही, ताट चाटून पुसून साफ करतो, हे दाखवण्यासाठी केलं गेलेलं शूट होतं, म्हणून हे स्कॅन्डल आहे. असं घडलं असेल तर कोण कोण आहेत बाबा ही? माझी सरकारला विनंती आहे. राज ठाकरे म्हणतायत म्हणजे काही चूक बोलत नसावेत, काँग्रेसचे नेते नाना पटोले बोललेत म्हणजे यात काहीतरी तथ्य असावं. ही मोठी माणसं उगाच नाही बोलत. आणि ते जे तसे डॉक्टर सापडतात ना असे काही काही की मन में है विश्वास म्हणत जातात आणि असे अडकून फसतात, या अशा लोकांच्या सानिध्यातून, सरकारी अधिकाऱ्यांच्या पाठबळातून कुठे कुठे हे घडलंय, नाशकात कुठे कुठे घडलंय ते जरा शोधायला पाहिजे. आणि सगळ्यात या कुठे जिथे घडत असेल त्या कारस्थानात गुप्त लोक कोण कोण आहेत हे सुद्धा शोधायला पाहिजे. आम्ही शोधतो आहोतच, नाशिककरांची मदत याच्यामध्ये नक्की मिळेल आणि जे सत्य बाहेर पडेल ते फार भयंकर असेल. त्यामुळं मी सांगितलेली गोष्ट फारशी कोणाला सांगायची नाही. मला फोन करून डॉक्टर कोण विचारायचं नाही, अधिकारी कोण असं विचारायचं नाही, ते कुठे कुठे घडल्याचा अर्थ काय असं विचारायचं नाही. मी गुप्त नावं गुप्तच ठेवतो, उगाच सुतावरून स्वर्ग गाठायचा नाही. आम्हाला जे ओझरतं ओझरतं कळतं त्यावरून आम्ही बोलतो, बाकी काही नाही. नमस्कार.